सरकारला वाटतंय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भ, खानदेश, मुंबई, कोकण एक नाही. यांनी आपल्यात दुश्मनी असल्यासारखं पेरलंय. आपल्यात काहीच, ऐका ना, एक मिनिट ऐका ना, नाही दिसलं तरी चालन. काय आहे? अरे त्याचं दाखवतात ना सोलापुरात कसं आगामावळ खवळलंय. तुम्हाला काय होईल, दिसणार नाही, नका दिसून देऊ, मग आवाज येतो थेट दिल्ली फोन. पण हे दाखवते जरा कोणाला, सोलापूरची उसळलेली लाखानं गर्दी हे बघायला बी कोणतरी पाहिजेत ना. बघू द्या ना त्यांना सोलापूरने कशी जिरिली सगळ्याची म्हणून. यांनी आपल्यात भेद केलाय. माय बापा हो, शांततेनं समजून घ्या विषय आपला कुठं आलाय. नेमका मराठाच कशाच्या आधारावर घेरलाय, मराठ्यांनी यांचं नेमकं काय केलं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, फक्त शांत बसा. एक 15 मिनिटात आपल्यावरती काय संकट उभा केलं ते मी सांगणार आहे. तुम्हाला नाही दिसलं तरी चालेल, नका दिसून देऊ. आपल्या अस्मितेला हात घालायचं काम या लोकांनी आता केलंय. ज्या वेळेस समाजावरती, जातीवरती आणि आपल्या लेकरावरती संकट उभा राहतं, ए तुम्हाला उभा राहायचं जरा नाही, चला व्हा बाहेर, वचवच करू नका उघड राहू दे उभा, तुला काही ताण आहे का, तुला दिसतंय ना? उगाच आरडाओरडा, एवढ्या कोपऱ्यातले इतके लाखां लोक डिस्टर्ब करायला लागलात तुम्ही. त्यांना बसायचं नाही, उभा राहायचं. काय म्हणणं आहे तुमचं? त्यांना पहिल्यापासून उभा राहायची सवय आहे, कारण ते राजकारणातले. हे कवाच खाली टेकणार नाहीत, कारण यांना मुळ्यात झालेले. या राजकारणाचा मुळ्यात उठिलंय बी जिरीलय बी मराठ्यांनीच. त्याच्यामुळे यांच्यात कुठं टाइम घालता आपला खाली बसन वर बस म्हणण्यात. आता कुठं बसायचं हे 2024 ला मराठ्यांनी ठरवायचं. माझ्या मराठा समाज संकटात यांनी सापडलाय. माझ्या समाजाचा आणि माझा काही दोष नाही. माय बापा तुमच्या पाय पडून तळतळीनं सांगतो, माझा दोष असला तर मला आजच सोलापूर जिल्ह्यातून सांगा, तू समाजाचं काम करू नको, मी इथून उठतो आणि घरी जाऊन बसतो.
मी इमानदारीनं माझ्या समाजाची लढाई लढतोय. माझा समाज संकटात सापडलाय. ज्या राजकारणी लोकांना आपण मोठं केलं त्यांनीच आपला समाज अडचणीत आणायचं ठरवलं. मी इमानदारीनं काम करतोय. मी यांना मॅनेज बी होत नाही, फुटत बी नाही, हे सगळ्यात मोठं यांचं दुखणं आहे. मग यांनी मला बदनाम करायचं ठरवलंय. यांचं म्हणणं आहे, ह्यो जर आपल्याला फुटत नाही तर याला बदनाम करा. माय बापा, तुम्हाला परवाचं उदाहरण सांगतो. माझं स्वप्न आहे माझ्या मराठ्यांचे लेकर अधिकारी बनले पाहिजे. माझं स्वप्न आहे माझ्या समाजाची शक्ती वाढली पाहिजे. माझ्या समाजाला स्वाभिमान आहे, त्या समाजाचा स्वाभिमान गहाण ठेवून जगणारी पैदास माझी नाहीये. मला माझ्या समाजाचा स्वाभिमान वाढवायचा आणि राजकारण्यांनी ठरवलंय मराठ्यांच्या पोराला आरक्षण नाही मिळू द्यायचं, कारण आपले पॉम्पलेट चिटकायला, प्रचार करायला मराठ्यांचे पोरं पाहिजे.
नीट पकड.
इतके हरामखोर अवलादी. मी ठरवलं आता दिवस गेले, आता दिवस मराठ्यांचे आले. मराठ्यांना शक्तिशाली बनवायचं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं. मग त्यांनी सुरू केलं, त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर हे पोट्ट म्हणले कोणाचंच ऐकत नाही, हे लईच खानदानी दिसतंय, हे जातवान मराठा दिसतंय, हे आपल्या पैशाला मोजिना आणि पदाला मोजिना, आणि आपले 2-3 दादा आहेत त्या दादाला गिनीना. मग एक काम करा, याला बदनाम करा, नसता याच्या विरोधात टोळ्या उभा करा. मग आता पहिली टोळी आयला मला एक मेळ लागा ना, मी इकडे बोलतोय तुम्ही तिकडे कोणकडे बघा. हा असं आहे होय. म्हणजे मराठ्याचं समजा चारही बाजून लक्ष असतं बा, कोण कोण येतो भोगाच, तिकडे टीव्ही लावलेली, मला मिळत लागणार ते तिकडे कोणकडे भिताडाकडे बघत आहे, कारण कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे.
आला चांगला माणूस होता राव देव, त्याला काय झालं काय नो? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावून मग बस खाजीत सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा आहे. माई बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी? मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीनं लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्याचा तो काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलीलच नाही आणि आला तरी तो मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघू? त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माया नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई, कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही. माझ्याजवळ काय आहे ते ही सगळी संपत्ती. आता एक मुद्दा त्यांनी सांगितला, त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे, याच्यानंतर बोलू नका, मी माझ्या जातीसाठी लढतो, तुमचं आमचं वैर नाही, आम्ही तुमचा सन्मान करतो. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या, नसता मी जर पिसळलो तर पिसळलो मग काय करत असतं माहिती आहे तुम्हाला, मग लय अवघड होईल. दुसरं सांगितलं त्यांनी, आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही. तुमचा तुमचा कसं काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं, तुमचं नातं एका रात्रीत जुळलं कसं काय?
तुमचा कस काय? तुमचं आणि तुमची जात ही मराठा, आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते. जात हीच बाप, नेता बाप नाही, पक्ष बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय 96 कोळी मराठा. आता 96 कोळीची आमची अडाण्यांची, मी अडाणी बरं का, मला काही कळत नाही. बरेच जण म्हणतात ही चौथी नापाशी, चौथी नापाशी, पण कस काय मुटक्यावर पाय देऊन भादरीला तुम्हाला दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? उलशी का होईना बाबा, दिलं का नाही? राहिल्याला बी पुढच्या झटक्यात देणारच. आणि त्याने नाही दिलं त्यांचे पारडेच म्हणून समजायचं सगळे. एकदा मोकळ्या म्हणून सांगा बरं, पाडायचे का रे सगळे? अय बदलणार नाहीत ना डबल? बघू मग 29 तारखेला या अंतरवालीला सगळे बघू काय करायचं ते, पाडायचे का उभा करायचे. आणि उभा केलं तर निवडून बी द्यावं लागतं बरं का. भाऊ द्या ना आपल्याच गरीबाचे 5, 50, 100. अरे आपला हक्काचा कोणी नाही रे तिथं मांडायला. तिथं छगन भुजबळ आयला ते 15 दिवस झालं कुठे गेलं कोण? अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे. इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले तिकडे त्याला घेऊन? छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईल त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा. छगन भुजबळला जो नेता प्रचाराला नेईल त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा. आता एक फिक्स झालं, सोलापूर पासून सुरुवात. तो जिथं आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ते मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं. मराठाच्या वाटोळ करणाऱ्याला सुट्टी कचकचच असतो आपला मग. पहिल्यांदा तरी नुसतं म्हणलो होतो पाडा, मी एकदा पाडो म्हणलो, पाडा म्हणलो बरं का, तिकडून लगेच मुसलमान म्हणले पाडो.
मला कुठं भेटलं की मुसलमान म्हणायचे पाडो एवढं बार, म्हणलं पाडो तर पाडो, हो द्या पाडो पाडो सगळं. कारण मग आपलं तसंच असतं. मग हिंदी तर मग जमत नाही बरं का, मी शिकवतो हिंदी, कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार आहे. आता तुमचं काय चाललंय? हे लय अवघड आहे मामा, तुम्हाला नाही माहीत. एकदा तरी पाडा पाडा म्हणलो, पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा. बघू बरं कोणाची शक्ती किती आता ह्या बारीने. मराठ्यांना खेटल्यावर काय होतं एकदा बघू जात. मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो. मी कोणाचं काही घेत नाही, मी ना कोणाचे पैसे घेत नाही, ना कोणाचे पद घेत नाही. माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतोय. तुम्हाला अडचण काय? तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही, आम्ही तुमच्या दारात आलो नाही. आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय. समाज काम धंदे सोडून वारा पावसात उन्हात सुद्धा आज एक वर्ष झालं लगातार लढतोय. आम्ही तुम्हाला कधी काही बोललोच नाही, तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं. पण एक लक्षात असू द्या, त्यांना मराठे म्हणतात, यांच्या नादाला लागला ना तर राजकीय सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला. शहाण्णव कुळी कशाला म्हणतात? आम्हाला नुसत्या शहाण्णव कुळीच्या भाषा शिकू नका. क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, जिथं अन्याय होईल तिथं धावून जायचं, याला क्षत्रिय मराठे शहाण्णव कुळी म्हणलं जातं. राजे महाराजे रयतेवरती जर अन्याय झाला, सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी, त्याला शहाण्णव कुळी म्हणलं जातं. तू कोणता रे शहाण्णव कुळी आरक्षणाला विरोध करणारा? काय मर्दानगी तुला त्याच्यात?
बरं, तुम्ही शहाण्णव कोळी आहे, तुम्ही बाजू घ्या, काय म्हणणं नाही आमचं, पण तुम्ही बाजू कोणाची घेताय हे अगोदर समजून घ्या. तुम्ही बोलताना म्हणलात माझ्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका. देवेंद्र फडणवीसांना का बोलतो त्याचं कारण सांगतो. आणि क्षत्रिय धर्म असणाऱ्या शहाण्णव कोळी मराठ्यांनी कोणाकडून बोलायला पाहिजे हे सांगतो. आंतरवालीतल्या माता माऊल्यांवरती गोळ्या झाडल्या गेल्या, रक्ताच्या थारोळ्यात आमच्या माता मावल्या पडल्या. आंतरवालीत या, मी तुम्हाला आत्ता एक काठीवर चालताना म्हाताऱ्या मायला तिथं दाखवतो की ज्यांच्या गुडघ्यात आणि मांडीत गोळ्या शिरलेल्या आहेत, त्या मासात चिटकून बसल्यात तर त्या निघत नाहीये. रक्ताच्या थारोळ्यात किंकळणारे आमचे आंतरवालीचे लोक यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं. त्या बंदुकीच्या दस्त्यानं फोडलेल्या माता माऊल्यांचे डोके कोणत्याच डॉक्टरला शिवता येत नव्हते. डोक्याच्या मधोमध घुसलेली गोळी कोणत्याच तज्ञाला निघत नव्हती. आजही त्यातले दोन तरुण लीलावती हॉस्पिटलला नेले होते. लीलावती हॉस्पिटलचा असणारा संपूर्ण स्टॉफ मुंबईचा, तिथं असणारे तज्ञ डॉक्टर आजही त्या पोरांच्या पोटातली गोळी लीलावती हॉस्पिटल मधल्या तज्ञ डॉक्टरांना सुद्धा निघाली नाही. त्या लेकरांचा जीव काय म्हणत असल?
लय थाटाला झालं रे.
ज्यावेळेस तिथं अन्याय घडला गेला, प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या बाजूने न बोलता तुमचा देवेंद्र फडणवीस पोलिसांच्या बाजूने बोलला, जनतेच्या बाजूने नाही बोलला. आणि तुम्ही म्हणताय आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका. शहाण्णव कोळी स्वतःला जर म्हणून घेणार असाल तर सामान्य जनतेच्या बाजूला बोलायचं शिका. अत्याचारी आणि अन्यायी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलायचा बंद करा. तुम्ही पक्षाच्या नेत्याच्या बाजूला बोलायला लागलात. तुम्हाला वाटतंय तुमचा पक्ष मोठा झाला पाहिजे आणि नेता मोठा झाला पाहिजे. मला वाटतंय माझी जात मोठी झाली पाहिजे, जातीचे लेकरं मोठे झाले पाहिजे.
हे आम्ही आमच्या शहाण्णव कुळात आणि तुमच्या शहाण्णव कुळात ह्या संस्काराचा फरक आहे. आम्ही बाप जातीला मानतो आणि तुम्ही बाप पक्षाला आणि नेत्याला मानताय. ह्या संस्कारात तुमच्या आणि आमचा फरक आहे. तुम्ही इथून पुढे तरी समाजाच्या बाजूने बोलावं. आणि या सोलापूर नगरीतून जाहीर सांगतो, जातीवंत मराठा यापुढं स्वतःच्या लेकराच्या जातीच्या बाजून राहील, पक्षाच्या बाजूने, नेत्याच्या बाजूने जातवान अवलाद राहू शकत नाही. यापुढे जातवान मराठा घरात नाही बसू शकत. खानदानी मराठ्यांची अवलाद ही यापुढे आता पक्षाचा प्रचार नाही करू शकत. स्वतःच्या जातीचा आणि स्वतःच्या लेकराच्याच बाजूने उभा राहणारा जातवान आणि खानदानी मराठा यापुढे समजा. पक्षाला खूप मोठं तुम्ही मानता कशामुळं? ज्या पक्षाला आपण मोठं केलं, चारही सांगतो आम्ही, इथून चाराचे सहा झालेत वाटतं. आता संख्या घटत असते पक्षाची, वाढत हो. एकाचे दोन, कोण कोणाला, कोणी कोणाला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतंय, कोणाचेच कोणाला मेळ नाही. त्यांच्यात बी असा पचका झालाय. पुढून काय वाजितो रे, ए मराठीचे पुट्टे असे. त्यामुळे या मुंबईला जायचंच नको म्हणतो मी, आणि ते म्हणतात मुंबईला चला. या बारीन जर ठरलं तर अवघडच होईल हो. हाय डोक्यात माया बी, पण येतात का धोरणाला बघू. आपलं कसं काम आहे संयमी, म्हणून आंदोलन टिकलं. आणि मराठ्यांची शान त्यामुळे वाढली, कारण मला मराठ्यांची शान नाही जाऊ द्यायची. तुमची शान कधीच जाऊ देणार नाही, म्हणून संयमाने चाललंय आपलं. नाही तर काल तुमच्या सोलापुरात एक जण बोलला होता, नुसते बोर्डच बोर्ड, माणसंच नाही. जर माझ्या मनात असतं, मी जर वेगळ्या दिमागाचा असतो तर मी म्हणलं असतं याला धाराशिवच्या बाहेर जाऊनच देऊ नका, म्हणलं असतं का नाही? आपण संयमी, आपलं कसं आहे, आपलं दम्माने असताना एकदा मागं लागलं ना, मग तुमच्या बार्शीच्या आमदाराला माहिती मी काय करीत असतो, आमच्या बदनापूरच्या बी माहिती मी काय करतो. माग लागलो अर मग सुट्टीच नाही आपल्यापाशी. मग ते कोणाचं असो, ते राष्ट्रवादी असो, शिवसेना असो ना, तिकडे भाजप असो ना, तिकडे काही असो, आपला बाप मराठा समाज. हा, ते पक्ष फिक्ष किती काही येतात माहिती आहे, कितीकडे जाते त्यांच्या तिथं आता 3-3. आता तिकीट द्यायचं एकाला, एकाला द्यावं लागेल ना. पाऊस लागा लागला का?
अरे काही जण पावसात कशासाठी भिजत येत? निवडून यासाठी. आपण जातीसाठी भिजू. मग स्वार्थ कशात आहे? मग जात मोठी करण्यात. त्यांचा स्वार्थ कशात आहे? किती येते मोजा रे एकदा, येणारच नाही काय मोजतो. पावसात भिज नाही तर उन्हात झोप. आता मराठे काहीच येऊन देत नसत कोणाचंच.
आता फक्त पाटील.
इथून पुढं यांचे झाले तीन तीन, त्यातले अर्धे येतात माझ्याकडे. ते म्हणतात त्याला तिकीट दिलं आमचं काय होईल? म्हणलं मला काय माहित तो काय होईल ते. ते म्हणतात मग जाऊ द्या, ते जर निवडून आलं ना 5 वर्ष आम्हाला वाट बघायला लागेल, त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेलाच निवडून आणतो, त्याला पाडितच आम्ही. त्यांच्यातच झुपलंय तिकीट वाटायच्या आधीच. आपलं साधलं ना मग, आपला गरीब माणूस द्यायचा. पण एक सांगतो हा, एकच द्या. हा एकच द्या. आपल्या एका गाडीत 8-8 उमेदवार आहेत, एका गाडीत 8. फक्त ड्रायव्हर आणि चला चला बसा गाडीत म्हणणारे हे दोनच नाहीत फक्त उमेदवार, नाही तर सगळे गाडीतले उमेदवार आहेत. कारण माझ्याकडे एक जण आलता, तो म्हणला एवढे बार माझ्यावर ध्यान ठेवा, मी पक्का निवडून येणार आहे. म्हणलं आमचं 29 तारखेला ठरणार आहे बुवा, नंतर सांगू. ठीक आहे म्हणला. ते गेलं नुसतं गाडीत बसलं, 2-4 जण माघारी आले. ते म्हणले मग बी यापर्यंत ध्यान ठेवा बरं का, मी येऊ शकतो. त्याच्याच गाडीतले. तेव्हा म्हणलं त्याच्या गाडीत उगा आलतो मी बसून, याचा अर्थ काय त्याच्या मागं नाही मी हा. म्हणजे बघा नमुने मराठीचे. एक द्या एक. तुम्हाला जर मराठ्यांची शान वाढवायची असली, मराठ्यांची शान जाऊ द्यायची नसली, मराठ्यांची शक्ती वाढवायची असली आणि मराठ्यांचे पोर आणि जात जर प्रबळ पॉवरची बनवायची असली तर उमेदवार एक देण्या का ताकदीनं निवडून आणा. आणि जर समाजाने एक दिला.